प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. बाळासाहेब तोरस्कर यांना जीवन गौरव पुरस्कार. प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बांद्रा, मुंबई येथील ऐतिहासिक नॅशनल लायब्ररीमध्ये नुकतेच विविध क्षेत्रातील मान्यवरांसाठी प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कारांचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ कवी डॉक्टर बाळासाहेब तोरस्कर यांनी भूषविले, तर उद्घाटन प्रसिद्ध साहित्यिक डॉक्टर ख र माळवे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजक वर्ल्ड विजन संस्थेचे अध्यक्ष व स्वागताध्यक्ष प्राध्यापक नागेश हुलावळे यांनी संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन केले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर, राष्ट्रीय विज्ञान संस्था, भारत सरकारचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर जी डी यादव, नासा शास्त्रज्ञ डॉक्टर डेरिक एंजल्स, नॅशनल लायब्ररीचे सचिव प्रमोद महाडिक, डॉक्टर नॅन्सी अल्बुकर्क, बी पी हायस्कूल बांद्राचे मुख्याध्यापक भानुदास केसरे, वित्त व्यवस्थापक राजेश कांबळी आदी मान्यवर उपस्थित होते व त्यांनी पुरस्कारकर्त्यांना संबोधित केले. यावेळी नवोदित कवींच्या कविता संग्रहांचे प्रकाशन करण्यात आले. या सोहळ्यात ठाणे येथील ज्येष्ठ कवी, गीतकार, समाजसेवक, पत्रकार डॉक्टर बाळासाहेब तोरस्कर यांना मान्यवरांच्या हस्ते व उपस्थित जीवनगौरव पुरस्काराने गौरविण्यात आले. त्यांच्या साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक व फार्मास्युटिकल क्षेत्रातील योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आला. ते अनेक साहित्यिक व सामाजिक संस्थांचे संस्थापक पदाधिकारी म्हणून साहित्य संपदा दिवाळी अंकाचे निवासी संपादक, कृषीराज दिवाळी अंकाचे सहसंपादक, भारतीय मराठी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. त्यांना अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय व राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. हा कार्यक्रम national library Bandra, world vision संस्था मुंबई, B P E society Bandra night high school, लेखक रमेश पाटील यांच्या लेखन अन मी साहित्य समूह कोल्हापूर, प्रमोद सूर्यवंशी यांची आम्ही मुंबईकर साप्ताहिक वृत्तपत्र संस्था मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने हा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. राज्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या एकशे सत्त्याऐंशी पुरस्कारकर्त्यांना यावेळी मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. Bureau report, Janadesh.